जगनाडे प्रापंचिक होते. साधू संतांना आपल्याला सुद्धा सांगितलं, तुम्ही प्रपंच केला पाहिजे. बांधा माड्या घरी, नका त्याजू रांडा पोरी. हा प्रपंच असावा नेटका, तो असू नये फाटका. हे तुकोबारायनं लिहिलं होतं. नाथबाबा म्हणतात, संसारी असावे पण असोनी नसावे आणि भजन करावे वेळोवेळा. तुम्ही प्रत्येकानं संसार केला पाहिजे, पण त्या संसार करता करता परमार्थाची जोड दिली पाहिजे. आता संताजी जगनाड्याकडं बरं का, संताजी जगनाडे तेली. मी जातीवाद मांडायला आलो नाही. 18 पगड जातीचा आपला महाराष्ट्र आहे. इथं यारे यारे लहान थोरण हा किंवा सकळांशी येते आहे अधिकार, सगळे एक समान. अरे संताजी जगनाडे तेली होते, त्याच्याकडे तेलाचा घाणा होता. पूर्वीचा काळ असा होता, सुतारानं वर्षभर आवतं भरायची आणि वर्षाने एकदाच मोबदला. नावी मामानं वर्षभर कटिंग दाढी करायची, एकदाच वर्षाने मिळायचं. अरे गावात जर पिठाची गिरणी असली ना, वर्षभर माणसं दळून न्यायची आणि वर्षाने एकदाच बिल द्यायची, बरोबर आहे ना? तसं संताजी जगनाडे तेलाचा गाणा, वर्षभर गावाला तेल पुरवायचं आणि वर्षाने एकदा मोबदला मिळायचा. पण या संताजीचं प्रेम जडलं तुकाराम महाराजाबरोबर. ऐका, त्यांना छंद लागला भक्तीचा. सातत्यानं संताजी जगनाडे तुकाराम महाराजाच्या भेटीला येऊ लागले. त्यांचं गाव चाकण आहे, राहायचे आजोबाकडे सुदुमऱ्याला. पण ज्या वेळेला तुकाराम महाराजाची मैत्री झाली, एके दिवशी तुकाराम महाराजाच्या भेटीला जातो म्हटले आणि भंडाऱ्या डोंगरावर संताजी आले आणि तुकाराम महाराजाचं त्यांचं भजन चालू झालं. अरे घरी जायचंच विसरला महात्मा. एक दिवस झाला, दोन झाले, 8 दिवस झाले, घरी गेलंच नाही. आणि संताजी जगनाडे 8 दिवस घरी आले नाही. काय झालं असलो गावात? बाबाच्या लोकाला रोज तेल लागायचं ना, तेलच कोणाला मिळत नव्हतं. आणि घरात तेल नसल्यावर स्वयंपाक होतो काय? बाबा लोक शिव्या घालू लागली, लोक वाईट वक्त बोलू लागली. हा, पण बोलायला कोण होतं? संताजीची बायको. दत्ता भाऊ, ज्या वेळेला संताजीच्या बायकोला ते वाईट वक्त बोलणं सहन होईना, एके दिवशी संताजीच्या पत्नीनं आणि त्या संताजीच्या पुतण्यानं विचार केला. पहा, लहान पुतण्या होता, 10-12 वर्षाचं वय होतं. त्या पत्नीनं आणि त्या पोरानं विचार केला, म्हणजे लोक आपल्याला वाईट वक्त बोलतात, लोकांच्या घरी तेल खायला राहिले नाही, म्हणजे आपणच घाणा हाकायचा. काय करायचा? त्यांच्याकडे सखा नावाचा बैल होता. जसा जवळेकर परिवारात मन्या, तसं आमच्या संताजी जगनाड्याकडे सख्या नावाचा बैल होता. बघा प्रसंग. आणि ज्या वेळेला त्या पुतण्यानं आणि त्या संताजीच्या असणाऱ्या पुतणीनं बैल सोडला, घाण्याला झुपला आणि ज्या वेळेला करडई त्या घाण्यात टाकली, पण बाबाला बैलच चालेना. बैल जू टाकलं, झुपणी दिली, पण बैल चालत नव्हता. काही केल्यानं बैल चालेना. राग आला हो त्या बाळूला, राग आला. तरुणच होता, काठी घेतली आणि काठीच्या फोकानं बैल मारला. चाबक आणला, चाबकानं बैल फटकावला, पण पाय नाही टाकला बैलानं. बैलाला काठीनं मारल्यावर बैलाच्या अंगावर वळू उमटले. नाविलाज झाला, शेवटी बैल सोडला गेला. बैल गोठ्यात बांधला आणि संताजी त्याची पुतणे तर घरी आली. पाहता काय मंडळी, 8 दिवस होऊन गेले होते ते आणि संताजी जगनाडे निघाले. पण त्यांना माहिती दिवसा गावात गेलं तर लोक आपल्याला बोलतील. ते येताना रात्री आले आणि भल्या पाठी रात्री आले ना तरी पहिले गोठ्यात गेले. जो शेतकरी बा जर कधी गावाला गेला, शिवेला गेला, संध्याकाळी यायला उशीर झाला तर पहिला गोठ्यातच जाणार खरा शेतकरी. बाबा, मी एका शेतकऱ्याचा पोरगा आहे बरं का. तुम्हाला बऱ्याच जणाला प्रश्न पडला असेल, महाराजाला काय तोटा नव्हता महाराष्ट्रात, हे कुठून आणलं धरून?
आणि या परिवाराचं म्हणणं असं आहे माझं, ऐका, हा परिवार सुद्धा फार मोठी शेतकरी आहेत. शेती व्यवसाय, उद्योग व्यवसाय, सोनार दुकान आहे, पण शेती जोपासली. आणि मी एका शेतकऱ्याचा पोरगा आहे. आमचे माणिक शेठ म्हणले, ज्या पोरानं कडव्याची पेटी बांधली आणि जे पोर कडबा बैलाला खाऊ घालतो त्यालाच प्रवचन दिलं पाहिजे. हे ध्यानात घ्या. मी सकाळी सुद्धा दारा काढून आलोय. प्रवचन, एका प्रवचनात कीर्तनकाराची उंची कुणी ठरवू शकत नाही. मी माझ्या परमार्थामध्ये 13 वर्ष घातलीत. हनुमान जयंतीच्या काल्यापर्यंत एकही तारीख तुम्हाला खाली मिळणार नाही. मला रात्री रडायला येत होतं, माझा घासा बसून गेला होता. रात्री खडकीची लोक असतील, रात्री खडकीला होतो, परवा दिवशी तुरब्याला होतो, उद्या 3 आहे, संध्याकाळी वेल्याला जायचे, भोरव्याला, काळूबाईच्या पायथ्याला. 8 तारखेला शिवरात्रीला 3 आहे, 9 तारखेला 4 कार्यक्रम आहे. हे सातत्यानं चालू आहे. म्हणून माझ्या आवाजाकडे लक्ष देऊ नका, मला भावना महत्वाच्या आहे. तरी लोकांची तेवढी शांतता नाही, म्हणून त्या भावना प्रगट होणं कठीण जातं. ज्यावेळेला समाज एकटक राहतो, पहा, लक्ष देऊन ऐका, मी त्या दिशेनं तुम्हाला घेऊन जाणार आहे. बाबानो, त्या मन्या बैलाला सख्याला फटकावला, मारला, ओळ काढले, पण बैल नाही चालला. संताजी जगनाडे रात्री आले आणि बिचारे गोठ्यात गेले. गोठ्यात अंधार होता हो, लाईट नव्हती त्या काळात, आणि तेलाचा दिवा असायचा. बिचाऱ्याच्या घरी दिवा लावाय तेलच नव्हतं. मग त्यानं ती विजलेली वात पिळली, मिनमिन ती वात पेटवली. वात पेटवल्यावर त्याला दिसेना. बैलाच्या पाठीवरून हात फिरवला तर बैलाच्या पाठीवर थोडं ओलं लागलं. त्याला वाटलं ओलं लागलं म्हणजे शेण उडाला असेल. त्या संताजीनं तसाच हात पुसला, घरी आले, आंघोळ केली, देवपूजा केली, गोठ्यात वैरण टाकून आले. ते पुन्हा एकदा सकाळला वैरण टाकली आणि भल्या पहाटे 4 वाजता सखा नावाचा बैल सोडला. ऐका रे मायबाप, त्या संताजी जगनाड्यानं भल्या 4 वाजता, पहाटे 4 वाजता सखा नावाचा बैल सोडला. आणि ज्या वेळेला घाण्याला झुंपला, करडई टाकली आणि बैल घाणा ओढू लागला. घाण्याचा आवाज आला म्हणून संताजीची पत्नी आणि संताजीचा मुलगा पळत खाली आला आणि त्यानं पाहिलं तर बैल चालत होता. ते म्हणायला लागले, काका. तर पुतण्या म्हणला, काका, अहो या सकाला आम्ही काल बी झुपला होता. ऐका ना, संताजीनं पाहिलं, बैलानं एक घाण्याचा येडा मारला. जसा घाण्याचा येडा मारला त्याच्या अंगावर ओळ होते, शरीर ताणलं, शरीर ताणतं. मन्या तीच काला होती हो. मन्या गाड्याला झोपला ना, बरं का जयसिंग शेठ, मन्याची बारी झाली ना, मन्याच्या अंगावरचे शिरणशीर बाहेर दिसत होते. अरे सखा नावाचा बैलाचं शरीर ताणलं घाणा वाढताना, आणि शरीर ताणल्यावर ते ओळ होते, ते ओळ फुटले आणि वळातून रक्त सांडायला लागलं. संताजीनं त्याच्या अंगाचं रक्त पाहिलं. जो मालक खरा प्रेम करतो ना बैलावर, त्याला विचारा, म्हणजे मन्याच्या पायाला लागलं होतं शेवटी. 8-10 दिवस मन्याला झुकता नाही आला. त्यांचे डॉक्टर बघा, डॉक्टरांची मुलाखत आपण ऐकली. बाबांनो, सखा नावाच्या मालकानं तो बैल पाहिला संताजीनं, सखा नावाचा बैलाच्या वळातून रक्त येते, डोळे भरून आले. संताजीला फेटा होता, डोक्याचा फेटा सोडला आणि बैलाची पाठ बांधून काढली. बैल जर न हाकावा, तेल न काढावं तर लोक शिव्या घालतील. नाविलाज झाला होता. बैलाची पाठ बांधली आणि बैल चालू लागला. पण फेटा ओला होईपर्यंत बैलाच्या पाठीतून रक्त येऊ लागलं. एवढ्यात सगळा त्या संताजीची पत्नी आली, संताजीचा पुतणी आला आणि त्यानं पाहिलं तर बैल घाणा ओढत होता. ते म्हणले, काका, ओ काका, हा बैल तर आम्ही काल बी झुपला होता हो.
पण आम्ही बैल झुपला तेव्हा बैल चालत नव्हता. माझ्याकडे लक्ष द्या. काय म्हणला पुतण्या, काका आम्ही बैल झुपला तर हा बैल पाऊल सुद्धा टाकत नव्हता. मी त्याला मारला, चापकानं मारला, काठीनं मारला, बैलानं पाऊल नाही टाकला. पण तुम्ही झुपल्यावर बैल का ओढतो? संताजीच्या डोळ्यात पाणी आलं आणि सांगितलं, बाळू अरे या बैलाला मारावं नाही लागत. मग काका काय करावं लागतं? अरे बाबा या बैलाला मारावं नाही लागत, त्याला तुकोबाचे अभंग बोलावं लागतात. म्हणजे तुकाराम महाराजाचे अभंग माझ्या मुखातून चाले झाले आणि सका नावाच्या बैलाच्या कानावर पडले का सका नावाचा बैल ओढतो. अरे सका नावाच्या बैलाला अभंग ऐकायची सवय झाली होती. आमच्या मान्या नावाच्या बैलाला आमच्या माणिक बाबाची सावध शब्द ऐकायची सवय होती. सावध म्हणल्याशिवाय उडी घेत नव्हता. घाटाला माहिती आहे सगळ्या. हा, हे गुण राहतात, एक एक गुण आठवा, त्या गुणानं डोळ्यात पाणी येतं गड्या. सोपं नाही मण्याची कला. मला तुम्हाला या मण्याबद्दल काय बोलावं हा प्रश्न पडलाय. अरे मण्याची जर बारी असेल ना, मण्याची बारी, पोरं आहे ना पहाटे 3 वाजल्याकडून उठतात बरं. आईबाप म्हणतात बाळ्या हे काम झालं बाई, काम उरकून. मला लोकांचं माहिती नाही, पण माझा सका पुतण्या बा तानाजी मेंढे बऱ्याच गाडा मालकाला ओळखीचा आहे. आम्ही गावातून 3 किलोमीटर रानात राहतो होतो. तसे ते पोरग 3 मिनिटात गावात विडात. काय प्रेम जोडलं. अरे मन्या गेला त्या दिवशी मी पेटला दाव्याला होतो, दुसऱ्या दिवशी सापर्डीला होतो. सहज एकाच्या घरी चहा प्यायला गेलो, ती बाय माणूस चहा देता देता म्हणली, महाराज मण्याच्या प्रवचनाला तुम्ही? म्हणलं हा ना, आमच्या मण्याच्या अंत्यविधीला आमचा गण्या गेलता ना. म्हणली अगं बाय ना पाहिला तर गण्या नाही ना छोटा. अरे छोटं काय मोठं काय, काय प्रेम जडलं असेल. अरे शेतकऱ्याच्या बाईच्या मुखातून बैलाचं कौतुक हे विशेष किती आहे. मी म्हणतो आज किती मोठा नेता असू द्या, मी कोणाला टोचून बोलतो असं नाही, तुमचं सोडा माझं सांगतो. ज्या दिवशी मी मरेन ना, मी काय जगणार आहे का? एके दिवशी सगळ्याला मरायचं. इथं नवही मर गए, दसी मर गए, मर गए सहस्र 88, 33 कोटी देवता मर गए, पडे काल के फाशी. इथं वीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए जिंदा जोगी, जपी तपी संन्यासी मर गए, मर गए हाकिम रोगी. तुम्ही जपी असू द्या, तपी असू द्या, संन्यासी असू द्या, मरण कुणाला चुकलं नाही. रामकृष्णादिक देव होते, अवतार संपवावा लागला. ज्ञानोबारासारखा महात्मा संजीवन समाधी घेतो, तुकोबारासारखा महात्मा वैकुंठ गमन करतो आणि इच्छामणी पितामह भीष्माचार्याची मरणाची इच्छा करतात. आपलं काय मरायचंय सगळ्याला. पण ज्या दिवशी मी मरल ना बाबा, तेव्हा सुद्धा एवढा समाज नसून मी 13 वर्ष घातली पार मारतात. पण एक बैलाच्या रूपाला जन्माला येऊन हा समाज जोडणं ही सोपी गोष्ट आहे का? म्हणून या मण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही. या मण्यासाठी एक कविता म्हणतो बघा. मी आतापर्यंत माझा युट्यूबला कार्यक्रम ऐका, फेसबुकला ऐका, अजून एक शब्द गायन केलेलं नाही. मी रोज कीर्तन करतो पण रामकृष्ण हरी स्वरात म्हणत नाही, त्याच्यामुळे मी गायन करत नाही. सगळ्या समाजाला माहिती, आज खेड तालुक्याला माहिती आहे, पण अजून बऱ्याच तालुक्यातली माणसं असतील. मी आतापर्यंत गायलं नाही, पण माझ्या मनासाठी गाणार आहे. ते चांगलं वाटेल न वाटेल मला माहिती नाही, पण त्यातले शब्द लय गोड आहे. बाबांनो, या जवळेकर परिवारानं शान दाखवून दिली. त्यांच्याकडे हिरा नावाचं बैल आहे, त्यांच्याकडे पहिला मोरा आहे अजून 20-22 वर्ष. पहिला पायरी घाटात जर मोरा आला जवळेकरांचा बास. आता जुगलबंदी आल्या, पहिले एकटीशी वारी होती. मी लहान असताना बारी पाहिली. दादा मोरा आला का सगळा घाटच उभा राहायचा. आज मण्याला राहतो तसा, पण अजूनही त्यांना तो मोरा बैल विकला ही खासियत आहे. आणि तर बऱ्याच शेतकऱ्यांना बैल झाली. मी सुद्धा गाडा मालक आहे, पण पैसे आलं का लगेच विकतो.
हा उपयोग आहे. मी बोलतोय, यानं सहन केलंय. सांभाळ सोपा नाही हो. अरे माणूस म्हातारा झाला तर कंटाळा येतोय. परिमळ गेलिया ओस फुल देठी आणि आयुष्या शेवटी देह तैसा. अरे फुलाचा सुगंध गेला टाकून देतात, सुकलेलं फुल कुणी जवळ ठेवत नाही. म्हातारा माणूस सुद्धा लेकरं जवळ ठेवत नाही, पण म्हातारी बैल सांभाळले परिवारानं. हा मोठेपणा आहे त्यांचा. तुम्हाला सांगू, अरे शेतकरी दादा हो, ज्या वेळेला आपला बैल आपल्या शेतात राबतो, आयुष्यभर कष्ट करतो आणि ज्या वेळेला आपण त्याला विकतो ना, बैल रडतो, कोणाचाही असू द्या. आणि रडता रडता परिवाराला काय देतो मग का? त्याचं एकच मागणं आहे हो, पशु लय प्रेम करतात आपल्यावर. जर आपण बैल विकला ना, कधी दुसऱ्याच्या हातात बैल जाऊ द्या. अरे दुसऱ्याच्या हातात गेलेला बैल काय म्हणतो बघा, मला शब्दातून सांगायचंय, माझ्या आवाजाकडे नका लक्ष देऊ, शब्दांकडे लक्ष द्या. जाता जाता तो बैल म्हणतो, अरे दादा, ए शेतकरी दादा, आयुष्य तुझ्या घरात घातलं, आयुष्यभर तुझं कष्ट जोपासलं, आता मी म्हातारा झालोय, आता मला मुकलू नकोस. ए शेतकरी दादा, त्याची किती गोड प्रार्थना आहे बघा ना. अरे तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात.